आजपासून नवरात्र सुरू झाली आहे, तर आज मी इथं नवरात्र स्पेशल एक स्वीट डिश घेऊन आलेली आहे. जर तुमच्याकडेही उपास सोडण्यासाठी रोज काहीतरी गोड बनवत असणार तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान बनते. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी एका पॅनमध्ये एक चमचाभर तूप टाकलं आहे. या तुपामध्ये मी शेवाळ्या भाजून घेणार आहेत. हे शेवाळ्या मी घरगुती शेवाळ्या घेतल्या आहेत. इथं मी कुठल्याही प्रकारच्या रेडीमेड शेवाळ्या वापरलेल्या नाहीयेत. हे शेवाळ्या बघा अशा हाताने थोडे तुकडे करून घ्या आणि मग याला भाजून घ्या. जर तुमच्याकडे घरगुती शेवाळ्या नसतील तर तुम्ही इथं रेडीमेड शेवाळ्याही वापरू शकतात. आता या शेवाळ्यांना अगदी हलकासा लाल कलर येईपर्यंत मी तुपामध्ये चांगलं भाजून घेणार आहे. तर बघा छान अशा शेवाळ्यांना आपला लालसर कलर येऊन गेला आहे, म्हणजे आपल्या शेवाळ्या इथं भाजून झाल्या आहेत. आता मी हे शेवाळ्या एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर इथं मी एक लिटर म्हशीचं फुल फॅटचं दूध घेतलं आहे. त्या दूधला मी गरम करायला ठेवलं आहे. दूध गरम झाल्यानंतर याला ह्या एक लिटर दुधामधून फक्त तीस टक्के दूध कमी होईल एवढं आटवून घ्या. बघा छान इथे इथे आपलं दूध असं आटवून झालेलं आहे आणि इथं बघा बरंच दूध कमी झालं आहे आणि त्यामुळे घट्टही झालं आहे. आता यामध्ये थ्री फोर्थ कप साखर टाका. साखर टाकल्यानंतर हे मिक्स करून घ्या आणि साखर चांगली वितळून घ्या. त्यानंतर यामध्ये पाव चमचाभर मी इथं इलायची पावडर टाकली आहे. इलायची पावडर टाकल्यानंतर मिक्स करून घ्या. त्यानंतर यामध्ये जे आपण शेवाळ्या भाजून ठेवल्या होत्या त्या शेवाळ्या टाकून घ्या आणि मिक्स करून घ्या. आता या आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स टाका. ड्रायफ्रुट्स टाकल्यानंतर मिक्स करून घ्या आणि कमीत कमी पाच मिनिटापर्यंत ही खीर आपल्याला उकळून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जे शेवाळ्या टाकल्या आहेत ते छान अशा शिजून जातील. तर बघा छान अशी बासुंदीसारखी लागणारी शेवयाची खीर इथं आपली तयार झाली आहे. जर खरंच तुम्ही उपवासासाठी रोज काहीतरी गोड पदार्थ बनवत असणार तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशी लागते. आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.